नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण Navi Mumbai Mahanagarpalika Bharti 2025 NMMC 2025बद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेकंड रिस्पॉन्स शीट कधीपर्यंत येणार हे आपण पाहणार आहोत, तसेच नॉर्मलायझेशन कधीपर्यंत होईल याचासुद्धा आपण सविस्तर माहिती बघणार आहोत आणि जे सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे Merit List कधीपर्यंत लागेल, या सर्व विषयांवरती आपण चर्चा करणार आहात. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर नक्की लाईक करा. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आणि तुम्ही माझ्या टेलिग्राम चॅनलवरती पण जॉईन होऊ शकता, तिथे मी विविध परीक्षेची माहिती सविस्तर देत असतो, त्यामुळे त्या अपडेटसाठी नक्की जॉईन करा. चॅनलचं नाव आहे माय MPSC journey. तर जी नवी मुंबई महानगरपालिका जी भरती झाली होती त्याची जी फर्स्ट जी होती, फर्स्ट रिस्पॉन्स शीट होती ती 23 जुलै 2025 ते 25 जुलै 2025 या दरम्यान प्रसिद्ध झाले होते. ठीक आहे. तर त्याच्यानंतर ऑब्जेक्शन लाईव्ह कधी 3 दिवसासाठी होतं, 23 ते 25 तारखेपर्यंत ऑब्जेक्शन होतं आणि हे ठीक आहे, एवढं काय महत्त्वाचं नाही. फक्त आता हे रिवाईज HTML link live म्हणजे ती 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट, म्हणजे जी सेकंड रिस्पॉन्स शीट असणार आहे ती तुमची 16 ऑगस्ट ते 18 ऑगस्ट या दरम्यान लाईव्ह असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जे नॉर्मलायझेशन आहे ते नॉर्मलायझेशनची लिस्ट कधी येईल तर ती 24 ऑगस्ट ते 26 ऑगस्ट या दरम्यान येईल. इथे एक्सपेक्टेड दिले आणि एक्सपेक्टेड एंड दिले, म्हणजे ह्या तारखेला येईलच, पण जर लास्ट टू लास्ट 26 तारखेपर्यंत येऊ शकते. ठीक आहे, म्हणजे 24 ऑगस्टपर्यंत तुमची नॉर्मलायझेशनची लिस्ट येऊन जाईल तुम्हाला. ठीक आहे. पण जर तुम्हाला त्या स्कोअरवरती रिपोर्ट करायचं असेल तर तुम्ही रिपोर्टसुद्धा करू शकता. आणि जे शेवटचा महत्त्वाचा प्रश्न, Merit List. Merit list ही 29 ऑगस्ट ते 11 सप्टेंबर या दरम्यान कधीही लागू शकते. जास्तीत जास्त एंड 11 सप्टेंबर असणार आहे. त्यामुळे एवढ्या डेटमध्ये तुमची जी मेरिट लिस्ट आहे, जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, ती लागून जाईल. ठीक आहे. तर सदर नमूद वेळापत्रकात नमूद कालावधीत आवश्यकता भासल्यास बदल करण्यात येऊ शकतात. सदर बदल त्यावेळी जाहीर करण्यात येतील. ही ऑफिशियल नोटिफिकेशन आहे नवी मुंबई महानगरपालिकेची, त्यामुळे ही जी डेट मी सांगितलेली आहेत ते एकदम ॲक्युरेट आहेत. त्या ज्या म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेकडून आल्या त्याच मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ठीक आहे. तर ही तारीख लक्षात ठेवा, 11 सप्टेंबरपर्यंत तुमची मेरिट लिस्ट येऊन जाईल. ठीक आहे, 29 ऑगस्ट ते 11 सप्टेंबर या दरम्यान. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.